आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
भडगाव पाचोरा तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने कापूस, सोयाबीन, मका पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अतिवृष्टी बाधित पिकांच्या पंचनाम्याची मागणी शेतकरी वर्गातून जोर धरत असताना शेतकरी संघटनेने आंदोलनाचा इशारा दिला होता. या संदर्भात न्यूज चॅनलला बातम्या प्रकाशित होताच पिकांची सरसकट नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून यासाठी शेतकऱ्यांच्या उतार्यावर ऑनलाईन पीक पेरा जरुरी असून शक्य तितक्या लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. सदर मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी मदत आणि पुनर्वसन मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, भडगाव पाचोरा आमदार किशोर पाटील आणि खासदार स्मिता वाघ, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, अमोल शिंदे, वडगाव तहसीलदार शीतल सोनार यांनी देखील केली होती. त्या पाहणी दरम्यान नुकसान भरपाई लवकरच मिळणार असल्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अभिमान हाटकर, संघर्ष सेनेचे सतीश पाटील, अखिलेश पाटील यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी लावून धरली होती. सतीश पाटील, वडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.